कुलदेवतेचं काही कमी करू नका. आपल्याला प्रपंच नीट व्हावा वाटत असेल तर कुलदेवतेला संतुष्ट ठेवा. वर्षात तिला एकदा जाणं, साडी चोळी नैवेद्य, तिथे राहणं जरा थोडा वेळ, घाई गडबडीनं परत नाही यायचं. ती जी मूर्ती आहे, ती जी काय जिथं अमूर्त असणारी जगदंबा मूर्त स्वरूपात ज्या मंदिरात आली आहे तिथे त्या एन्व्हायरमेंटमध्ये, त्या वातावरणात थोडा वेळ राहा. आपल्याला जे शक्य आहे ते तिच्याकरता करा. त्या देवस्थानाला असेल त्या ठिकाणी द्या. दीपदान असेल, दिव्याचं तेल असेल, अजून काही अन्न असेल, जे आपल्याला शक्य असेल ते आपण करा. आपल्याला कुलदेवता काही कमी पडू देत नाही. कशाकरता बोलतोय मी हे सगळं? हल्ली थोडं कुलदेवतेची आणि पितरांची सेवा कमी झाली आहे, त्यामुळं प्रत्येक घरात प्रत्येक पत्रिकेत दोष दिसतोय. कुणाची पत्रिका बघा, वास्तुदोष, पितृदोष.